ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. 10 ते 15 जणांच्या टोळीनं धारदार शस्त्रानं गाडीवर हल्ला केलेला आहे आणि त्यानंतर राम खाडेंवरही हल्ला झाला आहे. यात राम खाडे हे गंभीर जखमी झालेले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या हल्ल्याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. पोलिसांकडून हल्लेखोरांचा तपास सुरू आहे. तर Suresh Dhas यांच्या विरोधातले घोटाळे बाहेर काढल्यामुळे हा हल्ला झाल्याचा आरोप राम खाडे यांच्या पत्नीनं केला आहे.
असेच घोटाळे बाहेर काढतात, काही कुणाचे जमिनीचे, त्याचे देवस्थानचे ते काढले. ते पहिल्यापासून हे 4 वेळेस हल्ला केलेला आहे. त्याच्यापासूनच हल्ला घडून आणतात ना. मग घोटाळे बाहेर काढले की हल्ला घडून आणतात. ही जमिनीचे देवस्थानचे घोटाळे.
कोणाच्या विरोधात?
सुरेश धसच्या विरोधातले घोटाळे बाहेर.
आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आम्हाला काही नाही, न्याय पाहिजे. हे असं गप्त करतात नुसतं, काहीच आमच्या हाती काहीच लागून देत नाही. तर
हे हास्यास्पद आहे. कुठं भांडणं झाली, काय झाली, कुणाची झाली, याला मला तर काय माहीत नाही. मला सकाळी त्या ठिकाणी कळालं आणि माझं मत असं आहे की हे उठसूट कोणत्याही लोकप्रतिनिधींवर काहीही आरोप करायचे याला काही लिमिट राहिलं पाहिजे. आणि माझं मत आहे की जी कोणती चौकशी करायची, जे काही त्यांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे हे करावं. मला त्याच्याबद्दल माझं काही म्हणणंच नाही.